मी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर या ठिकाणी बसलेलो आहे आणि इथे एक उपोषण सुरू आहे. ईदगाह बालेपीर कब्रस्तान जामे मस्जिद किल्ला वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं इथं जे आहे ते आंदोलक या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना वक्फ जमिनीवर अ, अतिक्रमण असल्याची तक्रारीवरून त्या ठिकाणी ते उपोषणाला बसले. प्रश्न मार्गी लागलेला असल्यामुळे उपोषणाला बसलेले आहेत. माझ्यासोबत उपोषण करतायत. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव शेख सरफराज शेख बशीर.
काय कारण आहे इथं उपोषणाला तुम्ही बसण्याचं आणि काय तुमची मागणी आहे?
सर्वप्रथम आमची मागणी जी आहे ती कब्रस्तानासाठी और इतर धार्मिक व सामाजिक सामाजिक कार्यासाठी वक्फची जमीन समाजाकरिता मिळ मिळण्याबाबत आमची ही मागणी सर्वात प्रथम महत्त्वाची आहे.
जी
तर त्यामध्ये बालेपीर एक मोठा भाग आहे, ज्यामध्ये जवळपास पंधरा हजारच्या वर मुस्लिम आबादी आहे, पंधरा हजारच्या वर आहे.
जी
आणि तिथे जो जुना कब्रस्तान होता ऐतिहासिक दर्गा बालेपीरचा, तर ते त्याची जागा संपत आलेली आहे. काही दिवसात ती जवळ जागा संपत आहे, ते कबर सगळे झाले तयार झाले, अजून एक दोन तीन गुंठे राहिलेले आहे फक्त.
संपत आली म्हणजे अतिक्रमण पूर्ण झाले. किती जाग, किती जमीन आहे, किती क्षेत्र आहे
सध्या सगळं पूर्ण वापरण्यात आलेलं आहे.
हे सगळं क्षेत्र किती अतिक्रमित?
पूर्ण चार एकर आहे, पूर्ण चार एकरमध्ये पूर्ण दफनविधी झालेली आहे.
किती किती चार एकर आहे बालेपीरचं. आणि दुसरं कुठलं प्रकरण आहे?
तर ती जागा संपली म्हणून वक्फ प्रॉपर्टी जी आहे बालेपीरमध्ये जामा मस्जिदची जवळपास एकशे चौसष्ट एकर प्रॉपर्टी आहे, ज्यामध्ये ईदगाह आहे, नवीन ईदगाह.
बर बर हां
तर ती जमीन मुस्लिम मुस्लिम समाजाच्या धार्मिक प्रश्नासाठी आमच्या वरिष्ठांनी ती दिलेली आहे.
जी.
त्या जमिनीवर काही भूमाफियांनी खोटे कागद आणि खोटे ॲडजस्टमेंट करून स्वतःचे नाव मालकी हक्कात चढवले.
किती एकर आहे अशी ज्याच्यावर अतिक्रमण झालं, स्वतःच्या नावावर लावलेली किती एकर आहे ती?
पूर्ण एकशे चौसष्ट एकरमध्ये सर्वात जवळपास सर्वावरच अतिक्रमण झालेलं आहे.
एकशे चौसष्ट एकरवर?
एकशे चौसष्ट एकर आहे.
कोण आहे ती लोक?
त्याच्यामध्ये
कोण आहे ती लोक?
आता हे सगळे मशहूर लोक आहे बीडमधले.
कोण आहे नावं सांगाल?
<laughs> एक ते पंचेचाळीस जी जमीन आहे त्याच्यावर ते शेख निजाम म्हणून जे राजकीय माणूस आहे त्याचे फॅमिलीचे पा चार पाच लोक असे त्यांनी बत्तीस एकर ताब्यात घेतलेली आहे.
म्हणजे ते तत्कालीन एम I एमचे नेते शेख निजाम.
हा, तत्कालीन एम I एमचे.
जी.
आणि सध्या परिस्थिती ते कुणाकडं जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी ajit pawar.
हा, राष्ट्रवादी ajit pawarांकडे.
तर ते अजून शे शेहेचाळीस जे सर्वे नंबर आहे त्याच्यामध्ये विक्री झालेली आहे पूर्ण जमीन.
आणखी दुसरं कोण नाव आहे मोठं?
ते पण चर्चित आहे, ते तुमचे बा बांधवच आहे तुमच्या त्याच्यामधले शेख मुजीब जे आहे पत्रकार सिटीजनचे, हा त्यांनी विक्री केलेली आहे तीस एकर जमीन.
कोण? सिटीजनवाले. वा.
पुन्हा एकशे बावीस जे आहे, एकशे एकवीस किंवा बावीस, तर त्या जमिनीमध्ये श्रीकृष्ण कोलंगडे आणि बिस्मिल्ला खान म्हणून ते मालकी हक्कामध्ये आलेले आहे.
जी बर
पुन्हा एकोणपन्नासची जमीन आहे, त्याच्यामध्ये तांदळे वगैरे काही आलेले आहे.
जी.
आणि सत्तेचाळीसमध्ये कुणी एक एकावन्न ना ती बाई का एकावन्नमध्ये ती बाई बसलेली आहे, वारस आहे म्हणून ती बसलेली आहे.
हम्म. हम्म.
आता ते हमीद अली जे होते त्यांना वारसच नव्हता कुणी.
तुम्ही कधीपासून लढताय या प्रकरणासाठी आणि तुम्ही काय काय निवेदनं तक्रारी केलेल्या आहेत?
आम्ही आमची तयारी तर पाच वर्ष झाले जवळपास.
हा, मग लढताय यासाठी?
ह्या ऑफिसमध्ये आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये फेब्रुवारी सतरा फेब्रुवारीला बसलो होतो, सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला, की हे आमच्या मागण्या पूर्ण करा म्हणून.
तेव्हा काय झालं होतं मग?
तेव्हा जिल्हाधिकारी मुगोळ मॅडम होते, ते म्हणले की ही जमीन वक्फ प्रॉपर्टी आहे, तर वक्फमध्ये माझा अधिकार नाही, जेव्हा वक्फ प्रॉपर्टीचे आदेश येईल आम्ही त्या हिशोबाने कारवाई करून तुम्हाला हे जमीन देऊ.
जी. मग वक्फचं कोण मालक आहे? वक्फचं काम करणारे कोण, काय नाव आहे त्यांचं?
तर मोगोळ मॅडमने आम्हाला आमच्यासाठी वक्फचे मुख्याधिकारी आहे त्यांना बोलले फोनवर आणि आम्हाला पत्रसुद्धा दिले त्यांच्या नावाने, हे पत्रसुद्धा दिले की हे कब्रस्तानसाठी ही जमीन देण्यात यावी.
हे पत्र आहे,
वक वक्फचं कोण प्रमुख आहे तिथे तुमचे काम करणारे?
जे वक्फचे जे प्रमुख होते तेव्हा मोईन तहसीलदार साहेब म्हणून सी ओ होते, त्यांच्याकडे दोन चार्ज होते.
बर.
ते मंत्रालयामध्ये अल्पसंख्याक विभागामध्ये सचिव पण आहे आणि मुख्याधिकारी पण होते त्यावेळेस. त्यांनी आमच्या या पत्राची दखल घेऊन त्यांनी पूर्ण हा सुना
हे तीन पत्र दिले, हे तीन पत्र बता बता
नाही, मी तुम्हाला नंतर दाखवतो.
ये ये पता ना, तो उन्होंने उन्होंने त्यांनी बघितलं की बाबा ही जमीन तर वक्फची आहे, पण हे मालकी हक्कामध्ये निजाम वगैरे कसं काय बसला.
हे तीन पत्र
तर त्यांनी तात्काळ हेरिंग लावली आणि नोटीस काढले. नोटीस काढल्यावर त्याला बोलून घेतले. दोन वर्ष ते हिअरिंग चालली, दोन वर्षामधून ते फक्त एक वेळ आला तिथं, आणि तिथं बी शेवी गाळ आणि अरे तुरेची भाव भाषा वापरली आम्हाला आणि दादागिरी गुंडागिरी केली.
बर.
तर आम्ही त्याच्या विरोधात ही हां Chhavani police
एफ आय आर झाला का? N C N C
N C N C दाखल
स्टेशनमध्ये एन सी केली त्याच्या विरुद्ध. पुन्हा
आता हे वक्फ बोर्डाचे इथे कोण आहे अध्यक्ष? इथे कोण आहे वक्फ बोर्डाचा?
वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर खाजी आहे.
त्यांचा काही रोल नाही का? ते काही कारवाई करत नाहीत का? त्यांना वाटत नाही का ही धार्मिक जमीन आहे, ही अशीच कोणालाही खाऊ दिली नाही पाहिजे, असं वाटत नाही त्यांना?
आता समीर खाजीला सुद्धा आम्ही ह्याच्या आधी भेटलो, दोन तीन वेळेस भेटलो, पण त्यांनी काही आमच्या मागणीबद्दल दखल घेतला नाही खास करून.
आता तुमच्याकडे तहसीलदार आले होते, तुम्ही कलेक्टरांना सुद्धा भेटले, त्यांचं काय आश्वासन दिलं तुम्हाला त्यांनी?
तर कलेक्टर साहेबांनी आम्हाला म्हणले की तहसीलदार साहेबांना तुम्ही भेटा. आमचं सगळं प्रकरण ऐकून घेतलं. पुन्हा तहसीलदार साहेब इथं येऊन बसले आणि तहसीलदार साहेबांनी म्हणले की बाबा तात्काळमध्ये जे दर्गा बालेपीरच्या सात बारा मध्ये सर्वे नंबर बेचाळीसमध्ये जे अतिक्रमण झालेलं आहे, जे हस्तक्षेप झालेला आहे ते, आणि सर्वे नंबर पंचेचाळीस जे आम्हाला कब्रस्तानासाठी पाहिजे, हे दोन सर्वे नंबरचे सात बारा आम्ही अर्ध्या तासामध्ये तुमच्याकडं क्लिअर करून त्याचा कागद आणून देतो.
अर्ध्या
बर. आणि
अर्ध्या
तासामध्ये देणार.
एकशे चौसष्ट कोणतं राहिलं ते?
पंचेचाळीस जे आहे ते कब्रस्तानासाठी ते आहे आणि दुसरी एकावन्नची एक जमीन आहे सर्वे नंबरची.
बर हां
तर हे दोन सर्वे नंबर आम्हाला बालेपीर भागा व पूर्ण शहरासाठी कब्रस्तान व सामाजिक व धार्मिक सर्व कार्यासाठी, जसे पोलीस पोलीस प्रशिक्षण ग्राउंड आहे, महिलांसाठी शिलाई मशीन केंद्र आहे किंवा यतीमखाना आहे किंवा जे समाजकार्य आम्ही दवाखाना आहे, शाळा आहे, कॉलेज आहे, जे पण आहे, तर त्यासाठी आम्हाला हे दोन सर्वे नंबर पाहिजे. आणि वक्फच्या जे नियम आहे, वक्फचे नियम किंवा समाजकार्यासाठी जे बी होऊ शकते वक्फ प्रॉपर्टी त्याच्यामध्ये वापरू शकता, असे हे शब्द आम्हाला समीर खादी सुद्धा बोललेले आहे.
बर बर हां
पण आता वक्फमध्ये ह्या प्रकरणाची पूर्ण हिअरिंग झालेली आहे. त्यांनी क्लोजिंग म्हणून आम्हाला आमचे दस सिग्नेचर झाले, रोजनाम्यावर दस्तखत झालेले.
रोजनाम्यावर सिग्नेचर घे.
आता माननीय मुख्याधिकारी साहेब वक्फ बोर्डचे जे आहे ते काही दिवसात ह्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश काढणार आहे. सर्वे नंबर पैंतालीसमध्ये जे अतिक्रमण, हा होईल होईल शंभर टक्के होईल.
कारवाई होईल असं तुम्हाला वाटतं?
कारण की ही कारवाई याची पहिली वेळी नाही, ही कारवाई करायची दुसरी वेळ आहे त्यांची बी.
मग का हो आता पुन्हा पुन्हा तुम्हाला का उपोषणाला बसावं लागतं इथं मग?
ते म्हण ते करतात मारल्यासारखं, हे करतात रडल्यासारखं. आता ते म्हणते तुम्ही काय करा, आधी सात बारामधून नाव काढा का काढा, आम्ही त्याच्यावर एफ आय आर करतो.
असं सुरू.
कोण म्हणते तसे? वक्फ बोर्डचे लोक.
हो,
आणि यांच्यापाशी आले तर हे म्हणते तुम्ही आधी एफ आय आर करा, आम्ही सात बारा मारून नाव काढतो. ह्याच्यामध्ये आमचे ह्याच्यामध्ये आमचे दोन वर्ष गेले.
एफ I R करणं प्रशासनाचं काम आहे ना ते.
आता आम्ही आचारसंहिता नाही बघितली, काहीच बघितलं नाही. जे होईल ते होईल, आता कारवाई करा,
मग आता काय आश्वासन दिलं, कारवाई होईल असं वाटतं?
होईल म्हणून हा वाटतंय आम्हाला. शेडके साहेब हे चांगले माणूस आहे, चांगले कर्मचारी आहेत, ते अधिकारी आहेत आणि ते कारवाई करतील आम्हाला असं विश्वास आहे त्यांच्यावर.
आता उपोषण कधी मागे घेणार तुम्ही?
त्यांनी पत्र आणून दिलं आम्हाला व सर्वे नंबर कोरे करून आणून दिले तर आम्ही उपोषण मागे घ्यायला तयार आहोत. आम्हाला काय शंका नाही.
बाकी काय आंदोलक आहेत, बोलतो त्यांच्याकडून. थोडक्यात तुमचं म्हणणं मांडा. या ठिकाणी तुम्ही उपोषणाला बसलात, काय मागणी आहे तुमची? धार्मिक स्थळाची जमीन त्याच धर्माची लोक खाऊन तिथे डेरा टाकून बसले.
तर सात बारा क्लिअर करण्याचे जे पत्र मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिलेले आहे ते कोरे करण्यात यावे, त्याची दुरुस्ती करण्यात यावी. आणि आता ते अ, शेडके सर तहसीलदार साहेब आले होते, ते शब्द देऊन गेले की आम्ही अ, गट नंबर पंचेचाळीस आणि बेचाळीस हे तुम्हाला आज अर्ध्या तासामध्ये क्लिअर करून देऊ असे म्हणून अ, मंडळ अधिकारी बी आलते तांदळे साहेब आणि शेडके साहेब तहसीलदार साहेब सुद्धा आलते. त्यांनी शब्द देऊन गेले की अर्ध्या तासामध्ये तुम्हाला पत्र बी देऊन टाकतो आणि ते दोन फेर तुम्हाला देऊन टाकतो.
आता इथं त- तहसीलदार आले, अ, जिल्हाधिकाऱ्यांना भेटले, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि इथं आंदोलकांचं म्हणणं आहे हे दोन वेळ झालं असं, त्यांनी तिकडून अ, कारवाई करतो म्हणून सांगायचं, आम्ही तिथे गेल्यानंतर त्यांनी ते सांग काहीच कारवाई करायची नाही, म्हणजे एक जण रडेल दुसरा मारेल, म्हणजे कुठेतरी यांना अ, उडवाउडवीची दि- उत्तरं द्यायची आणि जे लोक जमीन खाऊन बसतील ते तिथेच बसतील. ह्या सगळ्या गोष्टी नेमक्या काय चाललेल्या आहेत? इथं वक्फ बोर्डाचे जे काही प- प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडचं काही अ, अधिकार आहेत ते का वापरत नाहीत? समीर काळजी कोणीतरी आहेत ते का वापरत नाहीत? इथं धार्मिक स्थळाची जमीन आहे, धर्माचेच लोक त्या ठिकाणी जाऊन बसतात. इथं पॉलिटिकली प्रेशर असेल किंवा काय गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टींचा वापर करून इथं जमीन हडप करण्याचा प्रकार हा सगळा नव्यानं नाही आहे. मात्र कधी हा सगळा प्रकार संपेल हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. आंदोलनकर्त्यांनी सांगितलं की आश्वासन तहसीलदारांनी दिलेलं आहे, लगेच सातबारा कोरा करून आणून देतो. आता खरंच ते आणून देतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि जर आंदोलकांना इथं सातबारा कोरा आणून करून दिला तर ते उपोषण मागे घेणार आहेत असं इथं त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.